नमस्कार, मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. आज नवीन कथा सादर करण्याअगोदर एका रसिकाचं प्रश्नाचं उत्तर देईन. त्याने विचारलं, अहो तुम्ही या कथा सादर करतात त्या कशावर आधारल्या असतात? मी त्यांना सांगितलं, यातल्या पुष्कळशा गोष्टी सत्य आहेत, भोवताली सत्य घटना घडत राहतात. त्या घटनांचा मी अभ्यास करतो आणि त्या घटनांना मी सादर करताना सकारात्मक दृष्टिकोन ठेवून एक कथाविश्व, कथाकल्पना साकार करतो आणि आपल्याला सादर करतो. धन्यवाद. आजच्या कथेचं नाव आहे झरा. ओला टॅक्सी समोर उभी राहिली. उदय दरवाजा उघडून आत बसला. नमस्कार सर, उदय सर, ड्रायव्हर म्हणाला. अरे, तुम्हाला माझं नाव कसं माहीत? उदयने आश्चर्याने विचारलं. सर, मी 2-3 महिन्यापूर्वी तुम्हाला विमानतळावर इथे घरी आणून सोडलं, तेव्हा तुमची बॅग जड असल्याने तुम्हाला उचलता आली नाही, म्हणून मी ती गाडीत ठेवून दिली. तुम्ही म्हणालात, याला माणुसकी म्हणतात. नंतर तुम्ही न्यू जर्सीच्या विमानतळावर आलेला चांगला अनुभव सांगितला. म्हणालात, माणुसकीचा प्रवाह असा वाहत असतो, यामुळे तुम्ही माझ्या कायम लक्षात राहिलात. धन्यवाद. चला आता मला स्टेशनवर सोड, नागपूरला जायचं आहे. हा OTP. उदयने OTP सांगितल्यावर गाडी निघाली. उदयला विमानतळावर घटना आठवली. मुलगी तनयाला अमेरिकेत विद्यापीठ प्रवेश मिळाला होता. दोघेही प्रथमच अमेरिकेत चालले होते. विमानातून उतरल्यावर आपलं सामान कुठे मिळेल याचा विचार त्याच्या मनात आला. लाऊडस्पीकरवर चाललेल्या सूचना त्याला अवगत होत नव्हत्या. त्याचं इंग्रजी चांगलं असलं तर ते उच्चार त्याच्या लक्षात येत नव्हते. शेवटी समोर उभ्या असलेल्या एका व्यक्तीला त्याने विचारलं. त्या व्यक्तीने दिलेलं उत्तर उदयाला नीट कळलं नाही. तेव्हा उदय म्हणाला, मी भारतीय आहे, आमचे उच्चार हळूवार असतात. तुमचे वेगाने बोलण्याचे उच्चार मला समजले नाहीत, कृपया थोडे हळू बोला सांगाल काय? ती व्यक्ती हसली. मग अतिशय शांतपणे त्याने सांगितलं की समोर एक छोटी ट्रेन येईल, त्यातून तुम्ही चौथ्या स्टॉपवर उतरा, तिथे तुम्हाला तुमचं सामान मिळेल. त्यानुसार उदय आणि तनया त्या ट्रेनने चौथ्या स्टॉपवर गेले. आपलं सामान समोर ठेवलेलं पाहताच त्यांना आनंद झाला.
त्यांच्या मागे ती व्यक्ती उभी होती. उदयला आश्चर्य वाटलं. त्याने विचारलं, तुम्हाला इकडेच यायचं होतं काय? तो म्हणाला, नाही, मला दुसरीकडे जायचं आहे, पण तुम्ही योग्य ठिकाणी पोहोचलात ना हे पाहण्यासाठी मी तुमच्या पाठोपाठ मुद्दाम आलो. Bye bye. उदयाने त्या व्यक्तीचे हात धरले आणि म्हणाला, धन्यवाद धन्यवाद. उदयच्या मनात विचार आला, देश, वेश, भाषा, वंश कोणताही असला तरी माणसाच्या अंतर्मनात माणुसकीचा प्रवाह वाहतच असतो. उदयला AC कोचमध्ये लोअर बर्थ मिळाला होता. त्याने आपली बॅग खाली ठेवली. समोरच्या बर्थवर वृद्ध स्त्री बसली होती. डबा प्रवाशांनी भरला होता. गाडी सुरू झाली तसं प्रवाशांचं येणं जाणं वाढलं. त्या चहावाला, कॉफीवाला, वडापाववाला, भेसळवाला, बिस्किटवाला, थंड पाण्याच्या बाटल्या विकणारा अशी त्यांची विक्री सुरू झाली. मोठ्यानं ते आपल्या वस्तूची जाहिरात करीत होते. समोरच्या आजीने तक्रार केली, AC डबा आहे, वाटलं शांत बसता येईल, पण कसतं काय, या फेरीवाल्यांचा ओरडा चालूच. काही वेळानंतर उदय प्रसाधनगृहातून परत येत होता. तेवढ्यात एका प्रवाशाचा एका विक्रेतीला धक्का लागला. तिच्या हातातील ट्रे खाली पडला. त्यात महिलांसाठी असणाऱ्या माळा, पिना, बांगड्या अशा विविध वस्तू डब्यामध्ये खाली पडल्या. धक्का देणारा प्रवासी न थांबता निघून गेला. त्या विक्रेत्याने खाली बसून वस्तू गोळा करायला सुरुवात केली. तसा उदयही खाली बसला आणि वस्तू गोळा करायला मदत करू लागला. ती म्हणाली, काका राहू द्या, मी करते गोळा. उदय म्हणाला, मला काका म्हटलेस ना, मग पुतणीला मदत नको का करायला? तिने आश्चर्याने उदयकडे पाहिले. हळूहळू सर्व वस्तू गोळा झाल्यावर तिने ते ट्रे तो बर्थवर ठेवला. त्या वस्तू पुन्हा नीट मांडायला सुरुवात केली. उदय म्हणाला, बस, तुझं गाव कोणतं, कुठून आलीस? ती म्हणाली, मी झारखंडची. झारखंडची? येथे कशी आलीस? उदयाने विचारलं. ती थोडा वेळ शांत उभी राहिली. बस बस, सांग मला, उदय म्हणाला. ती बर्थवर बसली. काका, गेले 2-3 वर्ष मी विकण्याचं काम करीत आहे. तर कोणी प्रवासी आमच्याशी नीट बोलत नाहीत. वस्तू घेतात, पण येथे कशाला आलीस असा त्रासिक भाव चेहऱ्यावर असतो. तुम्ही पहिले की माझ्याशी प्रेमानं बोललात, मदत केलीत. ती बोलायची थांबली. ओढणीने तिने हळूच आपले ओलसर डोळे पुसले. काका, झारखंडमध्ये माझे वडील खाणीत काम करायचे. खूप आत जावे लागे. त्यांना छातीत रोग झाला, त्यातच त्यांचा मृत्यू झाला. मी आणि आई दोघेच होतो.
मला त्या खाणीत काम मिळत होते, पण आईने जाऊ दिलं नाही. एकाच्या ओळखीने आम्ही इकडे आलो. स्टेशनवर एका माणसाने आईशी लगट करण्याचा प्रयत्न केला. ती ओरडली. तसा तो दूर झाला. आम्ही दोघी जोरात पळालो आणि बाहेर आलो. एका झोपडपट्टीपाशी दोघी दमून बसलो. आम्ही खूप बोलत होतो तेव्हा त्या बाजूने जाणाऱ्या एका बाईने चौकशी केली, तुम्ही झारखंडहून आलात काय? तुमच्या बोलण्यावरून कळलं. मी देखील झारखंडचीच आहे. तिने आम्हाला तिच्या झोपडीत नेले. तिच्या मदतीने आम्हाला राहायला एक झोपडी मिळाली. आईचा 2-4 घरची धुणी भांडीचे काम मिळालं. तू झारखंडहून आली म्हणतेस, पण Marathi चांगले बोलतेस? उदयने आश्चर्याने विचारलं. मला वाचण्याची खूप आवड आहे. मी खूप वाचते, त्यामुळे Marathi चांगले शिकले. उदयने विचारलं, हा विक्री व्यवसाय केव्हा सुरू केला? ती म्हणाली, 2 वर्षापूर्वी माझं लगीन झालं. नवरा इथलेच झोपडपट्टीतला आहे. त्याचा हा व्यवसाय. मी त्याला सोबत करते. मी एकदा गाडी फिरवून येते, मग तो फेरी मारतो. तेवढ्यात एक चहावाला आला. म्हणाला, यशोदे, तू येथे काय करतेस? इथे काय बसली आहेस? तुझा पोरगा रडतोय बाबाजवळ. काका, यशोदा म्हणाली, मी जाते. मुलगा 1 वर्षाचा झाला. त्याचा बाबा त्याला सांभाळतोय. आता मी गेली की तो फेरी मारेल. तिने उदयला नमस्कार केला आणि निघाली. काही वेळानंतर यशोदा पतीला आणि मुलाला घेऊन उदयजवळ आली. आपल्या पतीला म्हणाली, आपला ट्रे पडला तेव्हा या काकांनी सगळं गोळा करायला मदत केली. तिच्या नवऱ्याने हातातला ट्रे बाजूला ठेवला आणि उदयला नमस्कारासाठी वाकला. काका, यशोदाने तुमचं खूप कौतुक केलं. राहू दे रे, थोडीशी मदत केली एवढंच, उदय म्हणाला. काका, आता नगर स्टेशन येईल, आम्ही उतरू, तो म्हणाला. उदयने विचारलं, रोज याच गाडीवर असता काय? तो म्हणाला, नाही काका, रोज निराळा रूट. एकदा सोलापूर, एकदा मुंबई, एकदा कोल्हापूर, असं रोज दिवशी फिरतो. अरे, मग या पोराला रोज घेऊन फिरता? उदयने आश्चर्याने विचारलं. होय काका, यशोदा म्हणाली. हा गाडीत फेरा मारतो तेव्हा मी याला सांभाळते, मग मी फेरी मारते तेव्हा हा पोराला सांभाळतो. अरे, या छोट्याला किती दिवस असा फिरवणार? त्यापेक्षा एखादी जागा घ्या, दुकान करा, सुरू करा दुकान. होय काका, बघतोच, तो म्हणाला. काका, नगर आले, आम्हाला उतरायला हवं. तिच्या पतीने प्रथम नमस्कार केला. यशोदाच्या कडेवर असलेल्या मुलाला उदयने जवळ घेतलं. यशोदा उदयाच्या पाया पडली. उदयने पोराच्या डोक्यावर हात फिरवला. आपल्या जवळची 100 रुपयाची नोट त्याने पोराच्या हातात ठेवली. यशोदा म्हणाली, काका राहू द्या, राहू द्या, कशाला? उदय म्हणाला, हे बघ, नातवासाठी आजोबांना नको का काही द्यायला? हे तुला नाही, माझ्या नातवाला दिला आहे. ती काहीच बोलली नाही. तिच्या डोळ्याने तिच्या भावना व्यक्त केल्या.
उदयने खिशातून आपले व्हिजिटिंग कार्ड काढलं. त्यावर यशोदा असं लिहिलं आणि त्यावर तारीख टाकून तिच्या पतीकडे ते कार्ड दिले. म्हणाला, तुम्हाला कधी गरज वाटली तर माझ्याशी संपर्क साधा. गाडी थांबली. ते गाडीतून उतरून खिडकीपाशी आले. काचेच्या बंद खिडकीतून उदय बाहेर पाहत होता. ते हात हलवून त्याला निरोप देत होते. भोवताली बसलेले सारे प्रवासी उदयकडे अगदी आदराने पाहत होते. उदयचा मोबाईल वाजला. बाबा, मी 18 तारखेचं तिकीट काढलं आहे. 19ला पहाटे तेथे पोहोचेल. तनया, तू शेवटी भारतात परत यायचं ठरवलं तर? होय बाबा, गेली 5 वर्ष मी येथे आहे. MS झाली, नोकरीचा चांगला अनुभव मिळाला, पण वाटलं आई आणि तुमच्यासोबत राहावं. नोकरी भारतातही मिळेल आणि पैसे किती कमी मिळाले तरी तुम्हा दोघांचा सहवास मिळत राहील. तो मला जास्त महत्त्वाचा वाटतो. ठीक आहे, ठीक आहे बेटा, ठीक आहे, जशी तुझी इच्छा. ये, मी विमानतळावर येईन. मोबाईल बंद झाला. तेवढ्यात उदयचा शिपाई दार उघडून आत आला. सर, एक जोडपं तुम्हाला भेटायला आलं आहे. त्यांनी तुमचंच भेट कार्ड दिलं आहे. उदयने ते कार्ड पाहिलं. त्याला आश्चर्य वाटलं. अरे, आपलेच कार्ड, यावर यशोदा लिहिलं आहे आणि 5 वर्षापूर्वीची तारीख आहे. त्याला काही आठवेना. ठीक आहे, पाठव त्यांना आत. ते जोडपं आत आल्यावर त्यांनी नमस्कार केला. ती स्त्री म्हणाली, काका, मी यशोदा. नागपूरच्या रेल्वेमध्ये तुमची भेट झाली होती. उदयला एकदम ती घटना आठवली. होय होय, तुझा ट्रे पडला होता, तुझा छोटा मुलगा. होय होय काका, यशोदा म्हणाली. यशोदेचा पती म्हणाला, आज मुद्दाम आलो काका. त्यावेळी तुम्ही म्हणाला त्या पोराला घेऊन किती फिरणार, एखादं दुकान उघडा. आम्ही त्यावर खूप विचार केला आणि ठरवलं की प्रथम पैसे साठवू, म्हणजे दुकानाचा विचार करता येईल. पण रोज जी कमाई व्हायची त्यात 20-21 रुपये आम्ही रोज वेगळे ठेवावं लागलो. ते मिळालेच नाहीत असे समजलो. ते पैसे बँकेत ठेवत गेलो. गेल्या 5 वर्षात बँकेत 60,000 रुपये जमा झाले. अरे वा, छान, चांगली बचत केली, उदय म्हणाला. काका, माझे वडील खाणीत काम करत होते. त्यांच्या मृत्यूनंतर खाण कंपनीनं 2 वर्षापूर्वी 3 लाख रुपये दिले. हा सर्व पैसा एकत्रित करून आम्ही एक जागा घेतली. आता दुकान सुरू करीत आहोत, यशोदा म्हणाली. काका, ते दुकान उघडण्यासाठी तुम्ही यावं यासाठी. त्याला थांबवत यशोदा म्हणाली, काका, उघडण्यासाठी नाही, उद्घाटनासाठी तुम्ही यावं अशी विनंती करायला आज आम्ही आलो आहोत.
वा वा, सुंदर. तुम्ही खूपच मोठी झेप घेतली. अभिनंदन. तुमचं कौतुकच करायला हवं. गेली 5 वर्ष एकाच विचाराने तुम्ही उभयता धडपडलात, परिश्रम करीत राहिलात. छान, तुमचे अगदी मनापासून अभिनंदन. उदयने कौतुक केलं. काका, या परिश्रमामागे तुमचा आशीर्वाद आहे. त्या दिवसापर्यंत आम्ही भविष्याचा विचारच केला नव्हता, पण तो तुम्ही विचार करायला लावला, दिशा दाखवली. यशोदा म्हणाली, काका, या यशाचं श्रेय तुमचंच आहे, तुमचंच आहे. उदय म्हणाला, नाही पोरांनो, दिशा दाखवणारे नेहमी भेटतात, पण एकदा दिशा दिसली की त्या दिशेने जाण्यासाठी जी मेहनत घ्यावी लागते, चिकाटी ठेवावी लागते, तुम्ही दोघांनी ती ठेवली. या यशाचं श्रेय तुमचंच आहे, तुमचंच आहे, तुमचंच आहे. उद्घाटनाला मी जरूर येईन, जरूर येईन आणि तुमच्या आनंदात सहभागी होईन, सहभागी होईन. माणुसकीचा झरा शांतपणे वाहत होता. धन्यवाद.